नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीची मोठी खेळी, निकालाआधी आकड्यांचा असा गेम करणार, पडद्यामागे मोठ्या हालचाली काय आहे सविस्तर बातमी आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाविकास आघाडीच्या गोट्यातून अतिशय महत्त्वाची माहिती येत आहे. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार अपक्ष आणि बंडखोर उमेदवार या निवडणुकीत किंगमेकर ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा दिग्गज नेत्यांकडून मोठा प्लॅन आखण्यात असल्याची माहिती समोर येत आहे आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी काल मतदान पार पडल्यानंतर आज राजकीय घडामोडींना वेग येण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक दिवसापासून राजकीय विधानसभेचा प्रचारास धुराळा उठताना बघायला मिळाला आहे. पण आता प्रचार होत नसल्याचं तरी पडद्यामागे हालचालींना वेग आला आहे. महाविकास आघाडीच्या गोठ्यातून तर प्रचंड घडामोडी सुरू असल्याची माहिती आहे. दुसरीकडे शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत सत्ता स्थापन केली तर आपण त्यांच्यासोबत असल्याचं सूचक वक्तव्य केलं आहे. त्यामुळे शिंदे गटातील काहीतरी शिजतंय असा अंदाज आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल संध्याकाळी सरसंचालक मोहन भागवत यांची भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष कामाला लागलेला बघायला मिळतो. तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या गोठ्यातून अतिशय महत्त्वाची माहिती येत आहे. एक्झिट पोलच्या आकडेवारीनुसार अपक्ष आणि बंडखोर उमेदवार या निवडणुकीत किंगमेकर ठरण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या दिग्गज नेत्यांकडून बंडखोरांना आश्रम देण्यात सुरुवात झाली आहे. राज्यात विधानसभेच्या निवडणुकीत ठिकठिकाणी बंडखोर झाले आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून जे बंडखोर उमेदवार विजयी होऊ शकतात त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला जात असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात आणि पृथ्वीराज चव्हाण तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाकडून जयंत पाटील हे बंडखोर उमेदवारींना संपर्क साधत असल्याची माहिती समोर येत आहे. अपक्ष आणि बंडखोर विजयी होऊ शकतील अशा उमेदवारांना पुढच्या सरकारची मदत घ्यावी लागू शकते, म्हणून सर्व राजकीय पक्षांकडून ही चाचणी करण्यात येणार आहे. सोलापुरात बंडखोर उमेदवारांकडून खत व्यक्त, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दरम्यान सोलापुरात मोठा गेम झाला आहे. सोलापुरात काँग्रेसने ऐनवेळी महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवारांचा पाठिंबा काढून घेत काँग्रेसने बंडखोर उमेदवार धर्मराज कांडादी यांना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे ठाकरे गट आक्रमक झाले. असं असताना काँग्रेसचा ऐनवेळी दिलेल्या पाठिंब्यानंतर महाविकास आघाडीचा बंडखोर उमेदवार धर्मराज कांडदी यांच्याकडूनही खत व्यक्त करण्यात आला आहे. मी महाविकास आघाडीकडून इच्छुक होतो, पण मला ऐनवेळी तिकीट दिलं नाही. प्रणिती शिंदे आणि सुशीलकुमार शिंदे यांनी आधीच पाठीशी राहणार असल्याचं सांगितलं होतं, पण त्यांनी उशिरा म्हणजे काल पाठिंबा जाहीर केला. असं जर 8 दिवस आधीच पाठिंबा जाहीर केला असता तर कदाचित आणखी चांगले झाले असते, असं खत धर्मराज कांडगी यांनी व्यक्त केलं. ठाकरे गटाकडून ज्या पद्धतीने टीका करण्यात येते किंवा आंदोलन होते हे बरोबर नाही. अशा पद्धतीने टीका करणं संस्कृतीत धरून नाही. सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस बंडखोर अपक्ष उमेदवार धर्मराज कांडगी यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. आजपर्यंत मी राजकारणापासून दोन हात दूर राहिलो होतो, मात्र भाजपाने मागच्या काळात जी परिस्थिती निर्माण केली, कारखान्याच्या संदर्भात जे राजकारण केलं, त्यामुळे मला राजकारणात यावं लागलं, असं धर्मराज कांडादी म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.